समर्थ, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे काळ्या छोल्यांची भाजी. मी हे उकडून घेतलेले आहे. इथं चुलीवर कांदा भाजून आपलं खोबरं भाजलेलं आहे. इथे कांदा आणि लसूण आणि आपल्याला त्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे आणि आलं वगैरे तुम्ही टाकू शकता. तर मी आता हे वाटण करून घेणार आहे आणि चुलीवर भाजी बनवणार आहे. तर नक्की बघा कशी होते. चला तर आपण इथं टाकूया तेल. कढई तापलेली आहे, तर त्याच्यात टाकूया हा मसाला. तर इथे मसाला भाजतोय बघा. ते कोथिंबीर टाकली म्हणजे मिक्सरमध्ये दळायला, त्याच्यामुळे अशी दिसते. त्याच्यानंतर त्याच्यात मसाला टाकायचा आहे. अजून मसाला टाकल्यानंतर टाकायचा. आधी हा चांगला तळू द्यायचा. तर हे बघा, आपला मसाला चांगला भाजलेला आहे. त्याच्यात टाकूया मीठ, हळद, लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला. त्याला हलवून घेऊया. छान काळा कलर आलेला आहे त्याला. अजून 5 मिनटं ठेवायचा असाच. तर हे बघा किती छान मसाला भाजलेला आहे. तर आता याला तेल सुटायला लागले बघा. हे बघा,
उकडल्यावर सवय लागली ना. आता इथे
आता याला व्यवस्थित तेल सुटू देऊया. मग त्यामुळे आपण जे उकडलेले चणे घेतलेले आहे ते टाकूया. चुलीवर खूप छान होते, नक्की करून बघा, छान लागते खायला पण. चुलीवर कोणती भाजी केली चांगलीच लागते खायला, नक्की करून बघा एकदा चुलीवरचा स्वयंपाक. मी आज सकाळी निवांत होते, त्यामुळे मग सकाळी बनवलं आहे मी तर भाजी. चूल पेटवलेली होती मी ही आज, कारण बाहेर पाऊस चालू होता आज, त्यामुळे मी चूल ती बाहेरची पेटवली नाही, तर हीच पेटवली आहे. मग म्हटलं चला पेटवलीच आहे तर काम करूया तिच्यावर थोडंसं, त्यामुळे मग भाजी करावं म्हटलं. तर हे बघा आपला मसाला भाजलेला आहे, तो व्यवस्थित एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा काळा आपला बघा छान झालं. त्याच्यात आता हे चणे आपण घेतले ना, तर हे असे घे टाकून द्यायचे पहिले मसाल्यात, सगळे टाकून घेते मी बघा.
जेवढे आपण हे केलेले आहे ना सगळे टाकून घ्यायचे आणि दळताना ना हे एवढे असे वाटणमध्ये वाटून घ्यायचे, छान लागतं. हे बघा आत्ताच तरी किती छान आले बघा. चलता याला हलवून घेऊया. हे बघा किती छान दिसते. त्याचे पाणी याचं उरलेलं आहे ना, आपण हे याच्यात टाकूया. सगळं टाकून घ्यायचं. जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं याच्यात. तर हे जे भांडं आपण वाटण केलेलं आहे हे पण याच्यात टाकूया. चला आता झाल्यावर दाखवते तुम्हाला तरी कशी आली. तर हे बघा आपली भाजी झालेली आहे. ही तरी बघू शकता किती छान आली. तर अशी काळ्या मसाल्यातली भाजी नक्की करून बघा. आणि चुलीवर बघा आज माझे किती कामं झालेली आहेत. हे शेंगदाणे भाजले आहेत एवढे, उद्यासाठी तयारी आहे. इकडे डाळ गरम केली दळण्यासाठी, कारण ऊन नाही आहे त्यामुळे वाळत नाही, तर थोडी अशी गरम करून घ्यायची. मग भाजीला फोडणी दिलेली. तर भाजी बघा किती छान झाली, जवळ बघा तरी.
बरोबर नीट होते ना, हल्ला होतो.
तर नक्की करून बघा. चला तर बाय बाय.